नमस्कार मित्रांनो, मी शुभ्रा, shubhra vlog या चॅनलवर मी एक छोटासा आम्ही ट्रिपला गेलो होतो त्याचा video बनायचा प्रयत्न केलेला आहे. चला तर आम्ही आता पहिल्यांदा निघलो वेरूळला, आम्ही ट्रिपला गेलो होतो. तर हे बघा, वेरूळमध्ये आम्ही घुसल्या घुसले मी छोटे छोटे क्लिप काढलेले आहेत, त्याचे तुम्हाला छोटासा video बनवून मी चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, संपूर्ण व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. वरती गेल्यावरती आम्ही असा व्ह्यू बघितला होता. छोटे छोटे क्लिप मी बनवून ठेवल्या होत्या आणि ते पण तुमच्यासोबत मी शेअर करते. बघा, हा सगळ्यात साईडचा वॉटरफॉल आहे. जे जण वेरूळला गेले असेल त्यांना माहीतच असेल. आणि आम्ही त्यानंतर गेलो होतो म्हैसमाळला. म्हैसमाळच्या डोंगरावर चढतानीचा हा video मी काढलेला आहे. तर चला आपण आता पुढचे व्ह्यू बघूया. आता ज्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो त्या ठिकाणी हिल स्टेशनवर 2-3 ठिकाणी आम्ही थांबलो होतो. तिथून वरून असा व्ह्यू मस्त दिसत होता. वातावरण पण खूप सुंदर होतं. आम्ही पोहोचल्या पोहोचल्या तिथं 2 मिनिटात ढग तयार झाले आणि पाऊस जोरात सुरू झाला होता. नंतर आम्ही दुसऱ्या हिल स्टेशनवर पोहोचलो. तिथं एक खूप सुंदर असा प्रकल्प पण आहे, आम्ही तिथं पण गेलो होतो. आणि येताना आम्हाला अंधार झाला होता खूप आणि पाऊस बी पडायला सुरुवात झाली होती. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओसोबत.